ओ बाळूभाऊ, का माझा कुठून निघाले?
काय म्हणतो? काय नाही, चाललोय जरा एका महत्वाच्या कामाला.
महत्वाच्या कामाला?
हा, तू एक काम कर ना मा.
काय?
एक मला 1000 रुपये दे ना उसने.
झालं का? म्हणजे तुम्ही 1000 रुपये देणार, तुम्ही दारू पिऊन येणार. हा.
महत्वाचं काम आहे. पगार झाला का सरपंचाकडून? परवा दिवशी पगार होणार आहे, लगेच तो देऊन टाकी तो. मी आतापर्यंत कोणाचे बुडीले आहेत का सांग बरं?
काय महत्वाचे? पण तुमचे काही महत्वाचे काम नसेल, मला चांगलं माहिती आहे. जाणार, दारू बिरू पिणार, तिथं पडणार, खाणार पिणार आणि संध्याकाळी घरी येणार.
अरे तसं काही नाही, एक लय महत्वाचं काम आहे. मला 1000 रुपये दे तू, तो परवा दिवशी मी देऊन टाकी तो भाऊ. बस का? याच्या आधी मी कधी तुझे बुडीले आहेत का पैसे घेतलेले सांग बरं?
हा, ते बी खरं आहे म्हणायला.
मग आहेत का तुझ्याकडे?
मग तुम्ही आहे का? हजार नसतील बरं का? आहेत राव. हं.
वा, अरे लय भारी माणूस आहे गड्या तू.
मला का संध्याकाळी नाही दिले?
उद्या संध्याकाळी नाही, परवा संध्याकाळी म्हणलं, तिसऱ्या दिवशी सरपंच पगार करणार आहेत मा, मग ते पगार तुला देतो आणि बाकीचे उशीकडे देतो. हा.
परवा कधी येणार? पण सकाळी सकाळी द्यायच्या.
हा चालेल, मला महत्वाचं काम आहे म्हणून मागितले, नाही तर मी कधी मागितो का?
बर.
चल येऊ का?
हा हा.
गणगण बाळू भाऊ कुठे निघले?
हटकीला का? याला माणूस कुठं काही कामाला चाललं का लगेच हटकायचंय, कुठं चालले आणि काय चालले, काय गरज आहे रे विचारायची?
सहज विचारलं कुठं चालले आपुलकीनी, त्याला काय.
चल येतो का?
कुठं?
महत्वाच्या कामाला चाललो मी एका.
मी आणि तुमच्यासोबत काय येडबीड लागलं काय?
हा.
तिकडे पिऊन खाऊन पडतात कुठं पण. लोकांनी जर मला बघितलं ना तुमच्यासोबत, लोक मला म्हणते ही पण लागलं त्या बाळूभाऊच्या नादी, पिऊन पडायला लागलं कुठं पण.
हा.
नको निघा, काय नको, राहू द्या, जा.
अरे चल.
तुम्हाला विचारून पाच गेला मी, जा.
नका येऊ.
अय बाळू भाऊ, अरे कुठे हिंडा तू?
काय नाही हो, काय माणूस काय कुठं चाललं महत्वाच्या कामाला काय हटकायचंच का रे?
तुझं महत्वाचं काम माहित नाही का आम्हाला? तिथं 90 पेशीन, गटारात लोळशीन आणि येशील टच कोण टच का, टच कोण टच का, काय माहित नाही काय आम्हाला?
झालं का? चल मी चाललोय महत्वाच्या कामाला, येतो का?
नको भाऊ, त्या बरोबर कोण येईन परत मला प्याताड प्याताड म्हणतील तुझ्या नादाने.
नको. असं ना, बर बस इथंच, मला जाऊन दे.
कमी पे बर का.
बर बर बर, ते ठरीन आता कमी प्यायची का जास्त प्यायची ते.
वड पाचची बाबा, वड पाचची.
जय जय महाराष्ट्र माझा.
होय ग बापरे.
ओ ओ वहिनी इकडे.
काय हो भाऊजी? ऐ गं.
कुठे बाळू भाऊ कुठे?
काय ते सकाळपासून गेलेत, काहीतरी महत्वाचं काम आहे सांगून गेलेत बाबा.
अहो त्याला कळलं पाहिजे राव, काही लाज वाटली पाहिजे.
का हो?
आज शिवजयंती, निदान आज तरी दारू नको प्यायला. तीन
अहो पण
100% दारू प्यायला गेलेले बाळू भाऊ.
नाही हो, ते मला म्हणाले की महत्वाचं काम आहे म्हणून चाललो मी.
अहो बाळू भाऊचं महत्वाचं काम काय असतं? दारू प्यायची, गावात यायचं, टचकोन टचका, याला घोड्या लाव, त्याला काहीतरी त्रास दे, घरी येऊन तुम्हाला मारहाण कर.
हा, ते पण आहे म्हणा. काय करावं या माणसाचं, एवढी पण अक्कल नाही का? शिवजयंतीला कशाला प्यायला जायचं?
आणि इतर दिवस प्याताच आहे ना, एक दिवस फक्त नको पिऊ म्हणा.
मग
अवघड आहे भाऊ.
हो, पण मी पैसे दिले नव्हते त्यांच्याकडं.
त्याला पैसेच काय कमी, सरपंचाला काय ते खोटं कारण सांगून पैसे घेतले असतील सरपंचाकडून.
बाई काय करावं ना या माणसाचं.
तुम्ही आहे ना एका दिवशी तुमच्या माहेरचे लोक बोलवा आणि चांगला ठेचून काढा त्या बाळूभाऊला.
हा, आता असंच करावं लागणार आहे, त्याशिवाय हा माणूस सुधारायचा पण नाही. किती सांगितलं मी, माझी शपथ घातली त्यांना, त्यांची शपथ घातली, पण काही फरक नाही त्या माणसाला. त्यांचे काय
तुम्ही हेच पर्याय काला मी सांगितलेलं. चला येऊ का मी? माझी मीटिंग आहे, शिवजयंती आहे ना आज, कार्यकर्त्यांची मीटिंग बोलवली मी.
तसंच करणार आहे. बर, हा चालतंय, मी पण जाते आता.
येऊ का?
काय बाई.
गंडन शेट, झाली का सगळी तयारी मग शिवजयंतीची?
हो झाली हो. आपण काय करू, मिरवणुकीचा सगळा खर्च आहे ना चोरमन कडून घेऊ आणि डीजेचा खर्च सरपंचाकडून घेऊ.
हा हा.
जमणार राव.
<clears throat> आणि डीजे असं आणायचं नुसतं ढाकचिक ढाकचिक ढाकचिक, समोरच्या पार्टीचा जो डीजे वाला आहे का त्याच्या कानात हादरे गेले पाहिजे असा डीजे आणायचा.
हम्म. मी काय म्हणतो माहिती का, आपण यावेळेस आहे ना सगळं आयोजन आहे ना घंट्याकडेच देऊ. काय वाटतं?
खरं राव, ते बी भारी का
कारण भाई तुझे थॉट्स वेगळे आहे सगळ्यात, नाही का?
अरे तुला सांगतो,
युनिक आहेत जरा.
हा हा.
भगवे झेंडे शिवायचे, अख्ख्या चौकात भगवे झेंडे लावून टाकायचे
वा.
खरंय खरंय.
आणि मिरवणुकीत लेझिम पथक आणि माग डीजे आणि
हा,
हा.
घोड्यावर बसलेले काय मावळे बिवळे.
वा, अरे हे तर लय भारी वाटत उलट मग अजून.
मग
हा, रियालिटी दिस, रियालिटी सारखंच एकदम.
आणि आपल्या त्या खोलीत ते ढोल ताशे आहेत ना, ते बी बाहेर काढ मस्त झटकून झटकून.
हा
डीजे पुढे ढोलचा आवाज येणार आहे का?
कधी डीजे कधी ढोल ताशे लेझिम.
तर तसं करू
मग
हा, जमन ना.
आपण, काय करू, ते बाळूभाऊ बोलवा, आपण जाऊ आधी सरपंचाकडे, त्यांना डीजेच खर्च करायला लावू.
हम्म. कोणाला बोलवा म्हणलं तू?
बाळूभाऊला
अरे काय येडबीड लागले काय?
अरे बाळ भाऊ गेला माझ्याकडून सकाळी 1000 रुपये घेऊन. आता तुला माहिती आहे, 1000 रुपये घेऊन गेला म्हणजे आता तो कुठं गेलाय, कसा गेलाय आणि कशाला गेलाय हे चांगलं माहिती आहे सगळ्यांना.
मला भेटला होता बरं का, मी टिंगल केली त्याची दारूवरून, ती 100% प्यायलाच गेला असं.
हा ना, आता तो काय दिसणार आहे का आता? मी तर होतो, तो फार उतरल्यावर येईन. हे बघ, कमीत कमी तिने आज तरी नव्हती घ्यायला पाहिजे, पण आता काय करणार आपण त्याला? आणि आज ड्राय डेच आहे ना शेवटी, तो कुठं जाऊन प्यायला असं.
त्याला पिणाऱ्याला काय कुठं भेटती.
हा
मग चला सरपंचाकडे जाऊ, डीजेचे पैसे घेऊ आणि तिथून मग चेअरमन कडे जाऊ.
हम्म.
आम्ही काय म्हणतो ऐक ना, तू सरपंचाकडे जा आणि तू नियोजन कर बाकीचं, आम्ही तर बाकीचं उरकितो मग उरलेलं काम आहे का नाही?
मिरवणूक. हा तस करा मग,
आम्ही ते झेंडे लावून घेतो.
हा डीजेचे.
झेंडे लावून घ्या आणि चोरमनला फोन करून पैसे घ्या मग.
हा चालतंय चालतंय.
ऑनलाईन का घ्या ना, मी जातो सरपंचाकडे.
चालेल चालेल. हा चल, नियोजन तुझ्याकडे आहे सगळं, अजिबात काही
हा
हा करतो, अजिबात काळजी नका करू.
चुकलं नाही पाहिजे.
मग करतो सरपंचाला फोन तोपर्यंत.
चल प्रेम. चेअरमनला कर.
हा ते सो याला चेअरमनलाच.
प्रेम आहे,
हा
वर्गणीचे पैसे तुझ्याकडे किती झाले मग?
माझ्याकडे बरेच झाले बघ, तू दिले का?
अरे नेमकं काय लय माझे पैसे द्यायचे वर्गणीचे, पण मी काय लय बाळू भाऊला दिले सकाळी 1000 रुपये.
हा त्याच्या मग तू एक काम कर ना, सरपंचाकडून घे ना 1001 रुपये मग, आणि ते वर्गणी दिले ते.
हा बाळूभाऊच्या नावावर, बाळूभाऊ मग काय सांगू सरपंचाला बाळूभाऊ कोण घे म्हणून का?
हे हे तसं कर.
सर मग तसं करता येईल, मग सरपंच कोण मी घेतो.
चल.
या गंठन शेठ बसा. काय म्हणताय?
तुम्ही गावचे सरपंच आहेत, प्रथम नागरिक आहेत तुम्ही, नागरिक.
बर बर बर.
मग सगळ्यात मोठी शिवजयंतीची वर्गणी तुमच्याकडून पाहिजे.
अरे घंटा मी का नाका बोलायला आलोय? इथून मागे बी सगळ्यात मोठी वर्गणी माझीच असती, त्याच्यात काय एवढं?
आता आपण मिरवणूक काढणार आहे ना, ते मिरवणुकीचा सगळा खर्च चेअरमन उचलणार आहे.
हा बर
तुम्ही फक्त डीजे वालेच पैसे द्या.
बर. अरे डीजे वाल्याची बी देऊ ना, अजून काय असेल तर ते बी सांग, ते बी देऊ, एवढं काय त्याच्यात?
हा नाही नाही तेच म्हणलं आपण यावं तुमच्याकडे. आता संध्याकाळी मिरवणूक काढावी लागेल.
पण एक माझी आठ या.
काय हो?
हा तुम्ही किती भारी डीजे लावा, सगळे पैसे मी देतो. हा परंतु डीजेचा आवाज आहे ना मर्यादित ठेवायचा. हा नाही तर तुम्ही म्हणता समोरची मिरवणूक आणि त्यांच्यापेक्षा मोठा आवाज आणि ते तिकडून म्हणन मग आमचाच मोठा आवाज आणि आ देखे जरा किसमे कितना आहे दम, हे असलं अजिबात चालणार नाही. आत्ता सांगतोय. इथं लोक आहेत, गावात पेशंट येतं, वृद्ध व्यक्ती येतं, कोणाचे बायपास झालेले आहेत, कोणाला स्प्रिंगा टाकलेल्या आहेत. या मोठ्या डीजेमुळे ना त्यांच्या स्प्रिंगाला प्रॉब्लेम येऊ शकतो. मी म्हणत नाही डीजे लावू नका, डीजे लावा, एन्जॉय करा. आज शिवजयंती म्हणजे आनंदाचा उत्साहाचा दिवस आहे, उत्साहातच साजरा झाला पाहिजे. डीजे लावा पण आवाज आहे ना मर्यादित ठेवा.
हा
पोलीस स्टेशनने तुम्हाला जे काही डेसिबलची दिली असेल ना परवानगी, त्यानुसार, कळालं का?
हो.
हा आणि राहिला विषय दारूचा, जर का मिरवणुकीत कोणी दारू पिऊन हल्ल्याला दिसला, भाऊ बुटाडा नाही हाणीन रे बाबा, सोडायचंच नाही मी.
ते तुम्ही आधी तुमच्या त्या बाजूला सांभाळा, तेच पियतो फक्त.
बरं झालं ते बाळून आठवलं.
नाही नाही तो कायच पितोय.
सरपंच तुम्हाला 1000 रुपये द्या बरं. ते काय आम्ही शिवजयंतीची वर्गणी केली ना, माझ्याकडचे पैसे होते वर्गणीला द्यायचे, ते नेमके मी सकाळी बाळूला दिले.
कशाचे? हा मग देईन ना, मग एवढं काय त्याच्यात?
अहो ते वर्गणीला जमा करायचे तर पण आम्हाला बाकी तयारी करायची लगेच.
झेंडे लावायचे तर आम्हाला अख्ख्या चौकात.
हा
अरे पण तू कशाला दिलं बाळूला?
अहो ते म्हणे मला लागत जरा महत्वाच्या कामाला.
त्याला काही प्यायलाच लागत, त्याचं महत्वाचं काम म्हणजे काय?
नाही नाही, आजच्या दिवशी शिवजयंतीच दिवशी बाळू नाही प्यायचा रे.
काय माहिती तुम्हाला सरपंच, त्याने कोणता दिवस सोडला तो आज पेरणार नाही.
पिन पिन त्याला काय ते.
नाही नाही, मला नाही खरं वाटत ते.
वट पौर्णिमेला बी प्यायला तर त्यो.
बस का.
बरं बघतो, तुम्ही एवढं सांगत आहे ना, आल्यावर बघतोच मी त्याचा कसा पितोय तो.
आम्ही काय केलंय, सगळ्या चौकात भगवे झेंडे लावणार आहे आणि मिरवणुकीत ते आपलं लेझिम पथक आहे शाळेचं आणि काही घोडे आहेत त्याच्यावर मावळ्याच्या कपड्यात काही मुलं बसणार आहेत आणि सगळ्यात मागं डीजे राहील तो.
हा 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 चांगलं आहे चांगलं आहे चांगले. एखादा व्याख्याता आणा, शिवाजी महाराजांचा इतिहास सगळा सांगेल तो लोकांना, नव्या पिढीला बी कळायला पाहिजे ना आपल्या छत्रपतींचे काय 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 कर्तृत्व आहे ते सगळं कळायला पाहिजे का नाही पुढच्या पिढीला.
रात्री मिरवणूक संपन्न झाली की व्याख्यान ठेवू. ते आहे माझ्या ओळखीच्या रावरीचा,
हा हा
त्याला बोलून घेऊ आपण.
चालेल. आणि ते आता बाळ्याचं काय करायचंय ना एकदा मी बघतो, समजलं का?
बघा बघा त्याचा पहिले विषय का.
आणि हा, आणि ते मिरवणुकीमध्ये ना काय होतं, डीजेच्या आवाजात आहे ना लय स्फुरण चढत, ते समोरची मिरवणूक आली का त्याला रस्ता नाही द्यायचा, आमकं नाही फलानं नाही. हे बघा ती मिरवणूक बी आपली आहे, सगळं आपलं आहे, महाराज सगळ्यांचे होते, कळालं का? ठीक आहे. एक तर आहे ना गावात एकच शिवजयंती पाहिजे, पण आता ठीक आहे, आता काही लोक नाही ऐकत आपलं म्हणून आता काय वाद घालीत बसायचे का? ठीक आहे, त्यांना त्यांच्या पद्धतीने साजरे करू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने साजरे करू द्या, कुठेही वाद घाल बोर्ड लागून देऊ नका. आलं का लक्षात? छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे होते, रयतेला सोबत घेऊन चालणारे होते, सगळ्या जाती धर्माचे होते, 18 पगड जातींचे होते, कळालं ना?
हो.
हे लक्षात ठेवा आधी, आलं का लक्षात?
तुम्ही थांबा मग थोड्या वेळ.
त्या तो बाळ्या आला, पाहिलं का कसा झुलतोय, पाहिलं का?
बघा मी काय म्हणलं होतं,
पाहिले का कसे गुडघे फोडून घेतलेत? अरे
बघा सरपंच, बघा हे नीच माणूस शिवजयंती दिवशी पिऊन आलाय.
गेलाय तिकडे घ्या टक मग टॉक करून नेऊन ढकलून द्या खाली.
ज्याच्यासाठी 1000 रुपये पाहिजे होते सरपंच, तुम्ही डोक्यावर बसवला या माणसाला. मी तर म्हणतो या माणसाचा काय तुमचा हिशोब हिशोब असा नाही करून त्याला हाकलून द्या गावातून.
मग काय तर
बाळू, तू ये ना, तू आज सगळा हिशोब पुरा करायचा, नीट निघायचं. तुला जर आजच्या दिवसाचं महत्व कळत नसेल ना तर तू गावात राहायच्या लायकीचाच नाही. गावात नाही, तू महाराष्ट्रात सुद्धा राहायच्या लायकीचा नाहीयेस.
मी काय म्हणतो ते तर ऐक.
काय बोलू नका तू, काय बोलत तू? आयला दारू पिऊन येतो आणि खुशाली करतो, लाज वाटायला पाहिजे ना तुला. काय बाळू,
अहो सरपंच, मी दारू नाही पेलो, ऐकून तर घ्या माझं, मी काय म्हणतोय.
दारू पहिल्या पहिल्या धारेचं रसायन मारून आलाय तू, सांगा आम्हाला दारू नाही केलं.
हा 1000 रुपयाची माती केली आणि परत म्हणतो दारू पिऊन नाही आलो.
हे उगाच गुडघे बिडघे उगाच फुटलेत का, हे डोक्याला लागलेलं दिसतंय काहीतरी सरपंच.
हा
पडलं पडलं झडलं कुठं राही, 100% पिऊन पडलं असणार आहे कुठतरी.
नाही बोला तुम्ही, मलाच बोला. अहो, मी काय म्हणतोय ते तर ऐकून घ्या.
बरं ठीक आहे, हा बोल, काय म्हणतो तू?
अहो मी सकाळी श्यामकडून 1000 रुपये घेतले आणि इथून मी नगरला गेलो.
हा बर.
त्या 1000 रुपयातले मी 200 रुपयाचं हार घेतला आणि त्या चौकातल्या महाराजाच्या पुतळ्याला हार घातला. तिथंच बाहेर काही आपले गोरगरीब बसलेले होते, कोणाला वडापाव कोणाला बिस्किट, वरच्या 700-800 रुपयाचं त्यांना ते दिलं.
अरे बाळू भाऊ, मग काय असं वडापाव बिस्किट वाटून काय लागत असतं का पाहिलं एवढं? काही काय सांगत बाता मारायची काम.
हा मग तसाच पुढे आलो ना तर त्या कॉलेज समोर पोरा पोरीची छेडछाड चालली होती. म्हणजे दोन पोरं एका पोरीला छेडछाड करीत होते, म्हणून मी मध्ये घुसलो. त्या पोराला मी धरलं, पण त्यांनीच मला एवढं मारलं. पण हा मग मी सुट्टी नाही दिली, असे पळू पळू हाणले काही विचारूच नका. म्हणून एका मा इथं पायाला एका पोराने काठी मारली आणि इथं एक दगड फेकून मारला त्यांनी. मग आता त्या बिचाऱ्या पोरीची सायकल मोडली त्यांनी सगळी. मग ते सायकल आणि त्या पोरीला घेऊन तिच्या घरी गेलो आणि तिला घरी सोडलं.
अहो पण मला कळत आहे ना राव, माझ्या राजाची जयंती आहे म्हणल्यावर, मी जन्मदिवस आहे म्हणल्यावर मी कसा दारू पेन? हा.
ह्याला तुम्ही उगाच मला भडकून दिला राव त्या बाळाच्या विरोधात. पाहिलं ना काय केलं बाळूनी? हा, एका गरीब पुरीची इज्जत वाचवली आणि एका महिलेसाठी, स्त्रीसाठी तिची इज्जत म्हणजे कशी असते तुम्हाला माहिती आहे ना? अरे काय राव,
चुकलंच आमचं राव सरपंच खरंच.
मी दवाखान्यात सुद्धा नाही गेलो, मी डायरेक्ट इकडे आलो.
चुकलं चुकलं सरपंच.
जाऊ दे बाळू, आता माफी मागत येत ना ते, सांगितलं माफ करून टाक.
नाही होत असते गैरसमज प्रत्येकाचा, पण मी तसं नाही केलं, मी दारूला शिवलो नाही. बघा वास येतो का माझा?
ए नाही येत रे वास.
चूक झाली बाळू भाऊ आमची.
एक काम करा आता सगळे, आता काय करा, आता सगळे ना आपण आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा तो चौकातला पुतळा आहे ना, तिथं जाऊ आणि पहिले ना पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू आणि तिथून ना आपण मिरवणुकीची सुरुवात करू. हा, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन नाही नाचायचं यांना, त्यांचे विचार डोक्यात ठेवायचे, आचरणात आणायचे आणि त्यांनी जसं सांगितले ना त्यानुसार वागायचं, कळलं का? आणि मिरवणूक एकदम शांततेत झाली पाहिजे.
हो.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी.
शिवाजी.
चला.
चला मिरवणूक काढू मस्त पैकी आता.
डीजेच पैसे द्या ना.